आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आरोग्य यंत्रणेत ढिसाळ कारभाराच्या निषेधार्थ बागलाण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महात्मा फुले समता परिषदच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे व समता परिषद तालुका अध्यक्ष वैभव गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली तालुका गट विकास अधिकारी लता गायकवाड यांना घेराव घालण्यात आला. बागलाण तालुक्यातील वटार गावातील तीन वर्षीय बालक चिरंजीव स्वराज सागर खैरनार याचे सर्पदंशाने मृत्यू झाला. बालकास वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे वेळ वाया जाऊन बालकाचा मृत्यू झाला. यास तालुका वैद्यकीय अधिकारी सह सर्व जबाबदार असून त्यांचे तालुक्यातील आरोग्य यंत्रणेवर अक्षम्य दुर्लक्ष असून आरोग्य केंद्रात नागरिकांना प्राथमिक उपचार त्यांचे हक्क म्हणून मिळत नाही. अधिकारी कर्मचारी रुग्णांशी अरेरावीने वागतात. आरोग्य यंत्रणा पूर्णपणे ढिसाळ झाली असून यामुळे नागरिकांचा नाहक बळी जात आहे. यापुढील काळात तालुक्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी योग्य ती पावले उचलून आरोग्य अधिकारी कर्मचारी यांनी पूर्णवेळ मुख्यालयी राहणे बंधनकारक करण्यात यावे. शासकीय अधिकारी खासगी प्रॅक्टिस करून शासकीय दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांना स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये भरती करून व्यवसाय वाढवतात. तसेच प्रधानमंत्री घरकुल योजना, कृषी विभागाच्या योजना, पशुसंवर्धन विषयी वैद्यकीय अधिकारी, जिल्हा परिषद इवद अधिकारी कर्मचारी उपस्थित न राहणाऱ्यांसह त्यांच्या कामांवर दुर्लक्ष करणे, जलजीवन मिशन अंतर्गत विविध गावांना पाणी योजना सुरू असून अतिशय संत व सुमार दर्जाचे कामे सुरू असून परिणामी नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. या सर्व बाबींकडे वेळीच लक्ष देऊन तालुक्यातील प्रशासकीय यंत्रणा सक्षम व लोकोपयोगी करावी असे यावेळी सांगण्यात यावे. यापुढील काळात अशा घटना घडू नये म्हणून वेळीच उपाययोजना कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी फहीम शेख, समता परिषद शहराध्यक्ष यशवंत कांत्रे, अशोक भिला भामरे, संदीप भामरे, नामदेव भामरे, रणधीर मोरे, प्रसाद दळवी, सुयोग आहिरे, विलास सोनवणे, दिलीप आहिरे, चारुदत्त खैरनार, सागर पवार, सुदर्शन जाधव, प्रकाश जाधव, विजय काकुडते, पंकज कापडणीस, हेमंत मगर इत्यादी उपस्थित होते. संदीप वाघ यांनी आभार प्रदर्शन केले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.